ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जयसिंगपूर बसस्थानकात बुरट्या चोऱ्यांचे प्रमाण वाढले. बसस्थानकात कायमस्वरूपी पोलीस नियुक्त करण्याची गरज. जयसिंगपूर येथील बसस्थानकामध्ये पाकिटमार, बुरट्या चोऱ्यांचे प्रमाण वाढलं आहे. त्यामुळे एस टी बसमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं असल्याचं चित्र जयसिंगपूर बसस्थानक परिसरात पाहायला मिळत आहे. या ठिकाणी चोऱ्यांना आळा बसावा यासाठी कायमस्वरूपी पोलीस नियुक्त करावा अशी मागणी प्रवाशांमधून पुढे येत आहे.
जयसिंगपूर बसस्थानक सांगली कोल्हापूर महामार्गावर असल्याने दिवसाला बसस्थानकामध्ये एस टीच्या सतराशे फेऱ्या होतात. यामुळे बसस्थानकात नेहमीच प्रवाशांची मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. या गरजेचा फायदा घेत जयसिंगपूर बसस्थानकामध्ये पाकिट मारणारे, मंगळसूत्र व सोन्याचे दागिने चोरणारे भुरट्या चोरांचा वावर वाढला आहे. यापूर्वी अनेक प्रवाशांचे दागिने, पाकिट व इतर साहित्य चोरीला गेलं आहे. शुक्रवारी दुपारी अशाच प्रकारे एक भुरटा चोर बसस्थानक परिसरात असलेल्या दुकानात चोरी करत असताना नागरिकांच्या निदर्शनास आल्यानंतर त्याला चोप देऊन पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलं. मात्र याबाबत गुन्हा नोंद झाला नसल्याचे समजते. एकंदरीत बसस्थानक परिसरामध्ये कायमस्वरूपी पोलीस नियुक्त करणं गरजेचं बनलं असल्याचे प्रवाशांमधून बोललं जात आहे. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.